नमस्कार, दिवाळीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी आज चिवडा बनवणार आहे, तर त्यासाठी घेतलेले साहित्य 300 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत, 150 ग्राम डाळ घेतले, 150 ग्राम मकाचे पोहे घेतलेले आहेत, एक वाटी खोबरं घेतले, 20-25 काजू घेतलेले आहेत, बेसन पीठ 300 ग्राम घेतले शेव करता, चवीपुरतं मीठ टाकायचे, हिरवी मिरची एक 20-25 चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर आणि कढीपत्ता. हे आपण चिवड्यासाठी जे हे सगळं साहित्य घेतलेले आहे. तर आता चिवडा करायला सुरुवात करू. बघायचं नाही आणि मध्ये मध्ये यायचं नाही, काय
चष्मा चष्मा.
घ्यायचंय.
तेल टाकल्यावर
तेल गरम होतंय तोपर्यंत आपण शेवचं पीठ मळून घेऊ. त्यासाठी 1 चमचा पापडखार टाकायचा आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे. हे असं पीठ तयार करून घ्यायचं शेवला आणि शेव तयार करून चिवड्यामध्ये टाकून घ्यायचे.
म्हणायला ते काहीच म्हणत नाही तो.
काय म्हणायचंय तुला? आता मी चिवडा बनवते ना,
शेव केली झाली.
आता दिसतंय की शेव झालेली तुला समजतंय ना?
तरी बी म्हणायचं.
तरी म्हणायचं का शेव झाली का म्हणून?
हा.
बर
झालं झालं.
बर झाल्यावर म्हणते. हा, चिवडा झाला, शेव बनवून झाले का मग तुला म्हणते माधव शेव खा म्हणून. हा, आता हे आपण पोहे चिवड्याला घेतलेत ना, 1-2 मिनटं हे गमीला गरम होस तोपर्यंत गॅसवर ठेवायचे, म्हणजे चिवडा चांगला अजून कडक होतोय. जास्त वेळ ठेवायचं नाही, अगदी गमीला थोडंसं गरम झालं की खाली करून घ्यायचं.
गमेल भांडणं बंद फक्त.
हे गमीलच आहे ना, हे फक्त थोडंसं गरम करायचं, बाकी काही नाही. 1 मिनिट ह्याला भरपूर झाला. तर आता आपण हे साईडला ठेवून घ्यायचं.
तर आता हे गरम झालेलं आहे, आपण हे साईडला ठेवून घेऊ. आणि आता हे जे आपण हे तळल ते सगळं ह्याच्यावरती ठेवून द्यायचे. 1.5 किलो पोह्यासाठी जे हा मसाला बनवणार आहे त्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. धने घेतलेत, बडीशेप, जिरं, साखर, कढीपत्ता, मिरची पावडर आणि मीठ.
खूप खूप शुभेच्छा.
कढई गरम झालेले आहे, तर आपण ह्याच्यामध्ये कोरडा मसाला भाजून घ्यायचा. चांगला वास येस तोपर्यंत धने चांगले भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये बडीशेप टाकायची, जिरं पण याच्यामध्ये टाकून चांगलं खमंग वास येईपर्यंत सगळं साहित्य हे भाजून घ्यायचे आपल्याला. छान वास सुटलेला आहे, तर आता हे आपण काढून घ्यायचं. कढीपत्ता चांगला असा कढईमध्ये कडक करून घ्यायचा थोडा. मिक्सरमध्ये चांगले बारीक पावडर करून घ्यायची याची. भाजके पोहे असो, भडंग असो, कुठल्या ह्याला चालतोय. हे मसाला कसा आपण घरी बनवलेला एकदम टेस्टी आणि चविष्ट असतो, त्यामुळं आपल्या आपल्या आवडीनुसार मिरची पावडर टाकायची. तर मी ह्याच्यामध्ये 1.5 किलोसाठी 4 चमचे मिरची पावडर टाकणार आहे. 2 चमचे मी मीठ टाकून घेणार आहे. नंतर याच्यामध्ये मीठ वगैरे काही टाकायचं नाही. याच्यामध्ये 4 चमचे साखर टाकून घ्यायची आहे. आता हा कडक झालेला कढीपत्ता याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि सगळा मसाला मिक्सरवर एकदम बारीक पावडर करून घ्यायची. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला 1 चमचा हळद टाकून घ्यायची. आपण जे ह्याच्यामध्ये साखर टाकलेलं आहे ना, त्यामुळं ठसकाही उठत नाही, त्याकरता साखर भरपूर टाकायची. त्यामध्ये 1 चमचा हळद टाकून घ्यायची आणि परत एकदा चांगलं फिरवून घ्यायचं. हळद टाकून घ्यायची याच्यात, परत एकदा ह्याला चांगलं फिरवून घ्यायचं मिक्सरवर. आणि आपण हा मसाला 1.5 किलोसाठी बनवलेला आहे. आपण जे हा मसाला घरी बनवलाय ना, त्याची टेस्ट एवढी वाढते की कारण हा जेव्हाची तेव्हा बनवलेला असतो, एकदम ताजा. आता हा मसाला सगळा ह्याच्यावरती असा टाकून घ्यायचा आहे.
थोडं थोडं.
आता जे आपण हे तळून घेऊ मसाला ते ह्याच्यावरती असं टाकायचं. आता हे मक्याचे पोहे ह्याच्यामध्ये तळून टाकायचे, म्हणजे मसाल्याला गरम तेलाचा चांगला चटका बसतो आणि मसाल्याला चव वाढते, त्यामुळं मसाला वरतून टाकून द्यायचा. हे पसरून टाकायचं ह्याच्यावरती, म्हणजे मग गरम तेल मसाल्याला लागते चांगलं. आता आपले शेंगदाणे चांगले कडक झालेले आहेत, तर आता आपण हे काढून घ्यायचे ते. त्याला कसं जास्त नितळवायचं नाही, जरी तेल आलं ना तरी मसाल्याला भाजून घेते, त्यामुळे जास्त तेल नितळून घ्यायचं नाही.
खोबरं पण चांगलं भाजून घ्यायचे, जास्त काळं नाही करायचं. थोडासा कलर आला की लगेच काढून घ्यायचं. खोबऱ्याला आपला कलर आलेला आहे, तर आता हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त काळंही नाही करायचं, चांगला ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता मी हे काढून घेते. तुम्ही बघू शकता खोबऱ्याला कसा कलर आलाय ते. काजू पण थोडेसे हलकेसे भाजायचे. त्याच्यामध्ये आपल्याला डाळ टाकून घ्यायचे. आता हे डाळ आपलं भाजलेलं आहे, जास्त काळं किंवा जास्त कलर येऊन द्यायचं नाही, हे लगेच काढून घ्यायचे. कढीपत्ता टाकून घ्यायचे. कढीपत्ता कडक होतोपर्यंत ह्याच्यामध्ये मिरची पण टाकायची, म्हणजे मिरची पण कडक होती. आपण जे दीपावली बनवतो त्याच्यामध्ये हा चिवडा खूप आवडीचा पदार्थ आहे, कारण प्रत्येकाला हे तिखट हवा असतं, त्यामुळं चिवडा खूप आवडीचा आहे. आता हे कढीपत्ता आपला कडक झालेला आहे आणि मिरची पण कडक झाली, तर आता आपण हे काढून घ्यायचे. असं वाजलं की समजायचं कढीपत्ता चांगला कडक झाला. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता आपले हे शेवभुगा करून झालेले, तर ह्याच्यामध्ये आता ही कोथिंबीर कडक केलेली टाकून घ्यायची आहे. तर हे राहिलेले तेल ह्यामध्ये टाकून घ्यायचं सगळं. आता हे आपण सगळं एकत्र करून घ्यायचं. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. तर या पद्धतीने आपला चिवडा तयार करायचा आहे. आता हा चिवडा पूर्ण तयार झालेला आहे.
Subscribe now and press the bell icon.